जीवन असावे आनंदी सदा. सेवानिवृत्तीच्या तुम्हाला शुभेच्छा. जीवन असावे आनंदी सदा. आयुष्यभर कष्ट केले अपार, आता विसावा घ्यावा जरा. सेवानिवृत्तीच्या तुम्हाला शुभेच्छा. जीवन असावे आनंदी सदा. ही तुमची सेवा अनमोल ठेवा, स्मरणात राहील आमच्या सदा. ही तुमची सेवा अनमोल ठेवा, स्मरणात राहील आमच्या सदा. येतील दिवस, जातील दिवस, पण तुमची आठवण येईल सदा. कारण तुम्ही दिला मार्ग नवा, तुमच्यासारखा सच्चा साथी हवा. कारण तुम्ही दिला मार्ग नवा, तुमच्यासारखा सच्चा साथी हवा. आयुष्यभर कष्ट केले अपार, आता विसावा घ्यावा जरा. सेवानिवृत्तीच्या तुम्हाला शुभेच्छा. जीवन असावे आनंदी सदा. पुढील जीवन तुमचे आनंदी हो, आरोग्य समृद्धी लाभो तुम्हा. आयुष्यात कधी गरज भासली तर निसंकोच हाक द्यावी आम्हा. धावून येऊ सुख दुःखाला, जीवन असावे आनंदी सदा. सेवानिवृत्तीच्या तुम्हाला शुभेच्छा. जीवन असावे आनंदी सदा. आयुष्यभर कष्ट केले अपार, आता विसावा घ्यावा जरा. सेवानिवृत्तीच्या तुम्हाला शुभेच्छा. जीवन असावे आनंदी सदा.
निवृत्ती, सेवानिवृत्ती, निवृत्ती छे हो. निवृत्ती म्हणजे ही तर पुन्हा जगण्याची एक नवी आकृती, एक नवी आवृत्ती. तेच आयुष्य पुन्हा नव्याने, नव्या पद्धतीने जगण्याची एक सुवर्ण संधी. आई वडिलांची सेवा करण्याची, आपल्या लोकांसोबत, आपल्या कुटुंबियांसोबत प्रेमपूर्ण वेळ व्यक्त करण्याची, कुठल्याही वेळेच्या बंधनात न अडकता, कुठल्याही वेळेच्या बंधनात न अडकता काम करण्याची. नसेल आता मर्यादा कुठल्याही सुट्ट्यांची.
असेल आता गोड संध्याकाळ आपल्या सख्या सोबत्यांची, असेल आता गोड संध्याकाळ आपल्या सख्या सोबत्यांची, आपल्या जीवलगांची. आता वेळ आहे अभिमानाने जगण्याची, आपल्याला हवं तसं मनमुरादपणे वावरण्याची, पुढील आयुष्य अधिक चांगल्या पद्धतीने आपल्यासाठी व्यतीत करण्याची, अपूर्ण राहिलेले छंद जपण्याची आणि नवे छंद जोडण्याची. आता नोकरी संपली म्हणून काय इथेच थांबणार का? आता नोकरी संपली म्हणून काय इथेच थांबणार का? नाही, पुन्हा नव्या जोमाने सेकंड इनिंगची तयारी करण्याची ही वेळ. सो म्हणूनच मी म्हणते, निवृत्ती छे, निवृत्ती नाही, ही तर पुन्हा एकदा नव्याने नव्या पद्धतीने जगण्याची नवी आवृत्ती. धन्यवाद.